नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्रायल आणि जापनीज टेक्नॉलॉजीने आंबा शेतीचा जनक आणि महानायक आंबा सम्राट या पुस्तकाचा निर्माता. मित्रांनो, अतिघन लागवडी आंबा पद्धतीमध्ये अनेक प्रकारचे पुढे जाऊन प्रॉब्लेम तयार होतात असं लोकांचं म्हणणं होतं. यासाठी नवीन नवीन प्रयोग 2006पासून करायला सुरुवात केली. 3 बाय 12च्या लागवडी, 3 बाय 14च्या लागवडी, 3 बाय 10च्या लागवडी आणि जॅपनीज टेक्नॉलॉजीनी आंबा फळबाग लागवड. यानंतर ह्या लागवडी केल्यानंतर लोकांचं असं म्हणणं होतं की ही झाडं उंच वाढतील, एकमेकांना मिळतील, नंतर याच्यावर कंट्रोल कसं मिळवायचं. तर मित्रांनो, 3 बाय 12 असेल तर 12 वर्षांनी, 3 बाय 14 असेल तर 14 वर्षानंतर खरड छाटणी आपण घ्यायची आहे. तर ती खरड छाटणी कशा पद्धतीने आपण घेतली आणि त्यानंतर आलेले रिझल्ट अफलातून आले आणि आपण ही आंबाबाग 50 वर्षापर्यंत चांगली मेंटेन करू शकतो. तर हे प्रत्यक्ष तुम्ही बघू शकता की सुरुवातीची आंबा बाग कशी होती आणि त्यानंतर 12 वर्ष, 3 बाय 12 जर असेल तर 12 वर्षानंतर आपण ही छाटणी केली. 3 बाय 14 मधीच जे दोन ओळीतलं अंतर असेल 3 बाय 14, 3 बाय 12, त्यानंतर आपण ही कटिंग केली आणि त्याच्यानंतर कटिंग केल्यानंतर झाडावर एकही पान नव्हतं. तुम्ही पूर्ण जर बघितलं नुसते सांगाडे होते आणि त्याच्यानंतर नवीन फूट खूप सुंदर यायला सुरुवात झाली आणि अशा प्रकारे फूट येऊन नंतर हीच बाग खूप खूप म्हणजे खूप सुंदर पद्धतीने कशी सेट होत गेली हे प्रत्यक्ष तुम्हाला आपल्या प्रशिक्षणामध्ये बघायला मिळतं. बघू शकताय तुम्ही पूर्ण नंतर ही पूर्ण बाग सेट झाली. आता उत्पादन चांगलं येत आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराम.